मी सौ Sakshi Sameer vanjari आज सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष या पदासाठी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष म्हणून लढत आहे. तसेच माझे सोळा नगरसेवक हात या चिन्हावरती काँग्रेस पक्षाकडून लढत आहेत. आज या नगरपालिका निवडणुकीमध्ये आज चौरंगी लढत होत आहे आणि खरंच मला सांगायला सुद्धा खूप अभिमान वाटतो की काँग्रेस पक्ष सुद्धा तितक्याच ताकदीने आज फाईट देत आहे. आज स्पर्धा आहे ती फार मोठी आहे, कारण कुठेही लोकांमध्ये संभ्रम नाही आहे, त्यांच्यामध्ये क्लिअरिटी आहे की आपल्याकडे एक चांगला पर्याय म्हणून आज काँग्रेसकडे बघितलं जातंय. याचे काही स्पेसिफिक याचे काही मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये काँग्रेसने घेतलेला निर्णय स्वबळावरती हा खरंच आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय आज योग्य ठरत आहे, हे मला सातत्याने ह्या प्रचारादरम्यान मला जाणवत आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून जी आपण आज लोकसभापासून जी आज आपण बघत आलो, त्यामध्ये झालं असं की कणकवलीमध्ये काही ठराविक लोकांनी, त्याचप्रमाणे उबाठा गटाचा फार मोठा त्यांनी एक मोठा जो निर्णय घेतला की ते शिंदे गटाबरोबर त्यांनी शहर विकास आघाडी केली आणि या शहर विकास आघाडी करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला, मोठ्या पदाधिकाऱ्याला, खास करून Sakshi vanjari असतील, समीर वंजारी असतील, जे काँग्रेस पक्षाचे आज ऍक्टिव्ह नेते आहेत, आज हे जिल्ह्याचे नेते आहेत असं मला वाटतं, त्यांना त्यांनी विचारात घेणं गरजेचं होतं. सातत्याने खोटं बोलायचं म्हणजे खोटं बोला आणि रेटून बोला अशा पद्धतीची भूमिका माजी खासदार विनायक राऊत यांची राहिलेली आहे. मला या शेवटच्या टप्प्यात सांगावंसं वाटतं, मी आजपर्यंत कधी बोलले नाही, पण सातत्याने लोकांना हे सांगायचं की महाविकास झालेली आहे, आमचा उमेदवार सीमा मटकर डिक्लेअर झालेला आहे, म्हणजे अरे काँग्रेस पक्षाला तुम्ही कुठेच तुम्ही विश्वासात घेत नाही. आज राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष म्हणून बघितला जातो काँग्रेस पक्षाकडे. पासष्ट वर्ष त्यांनी आज राज्य केले, या देशाला स्वातंत्र्य देण्यापासून आज देश जो, जो काही आज उन्नतीच्या दिशेने आहे ते सर्व आज काँग्रेसने केलेलं असताना सुद्धा अशा एवढ्या मोठ्या पक्षाला तुम्ही कसं दुर्लक्षित करू शकता, हा माझ्यासाठीचा फार महत्वाचा मुद्दा राहिलेला आहे. म्हणूनच निकाल पुढे कसा असेल, आज आमचे उमेदवार खूप चांगले आहेत, उच्च शिक्षित दिलेले आहेत, नो डाऊट शिंदेचे उमेदवार रिपीट आहेत, म्हणजे तेच तेच नगरसेवक आहेत. उबाठा गटाकडे नवीन चेहरे आहेत पण तेवढे सक्षम उमेदवार नाही आहेत. भाजपाला किती लोक स्वीकारतील मी सांगू शकत नाही, पण आज काँग्रेसकडे एक चांगला पर्याय आहे आणि एक चांगला उमेदवार दिलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रभाग पाच मध्ये आज उच्च शिक्षित आहेत. अगदी आम्ही चार नंबर प्रभागामध्ये निशाद शेख म्हणून जी आहे ती फार, फार उच्च शिक्षित मुलगी आहे, एक चांगली कार्यकर्ती म्हणून ती काम करते. आणि नगरसेवक म्हणून ज्या वेळेला एखादा नगरसेवक काम करत असतो तेव्हा नगरसेवकाचं काम फक्त रस्ते आणि गटार करण्यापुरतं मर्यादित नाही आहे.
ते तुम्हाला करावंच लागतं. आम्ही जनतेवरती कुठल्याही प्रकारचं उपकार नाही करत, ते आमची कर्तव्यच आहेत. पण <clears throat> नगरसेवक <clears throat> ह्याच्या ह्या व्यतिरिक्त नगरसेवकाकडे कुठले व्हिजन्स आहेत हे जनतेने आज या प्रभागामध्ये आणि मला फिरत असताना मला त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया सांगितल्या की मॅडम तुमच्याकडे असे काय व्हिजन आहेत <clears throat> जे तुम्ही वेगळे इतरांपेक्षा करू शकता. तेव्हा माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी ते मुद्दे मांडलेले आहेत. मला सांगायला सुद्धा अत्यंत आनंद होतो की ज्या ज्या घरांमध्ये मी आज पर्सनली व्हिजिट केली, मला नाही माहिती की आतापर्यंतचे उमेदवार किती प्रत्येक घरात पोचलेत. माझा आता एक माठेवाडा परिसर राहिलेला आहे. मी पर्सनली पूर्ण एकोणीस हजार मतदारसंघामध्ये सगळे मतदारसंघ प्रत्येक घर मी डोअर टू डोअर पाच पाच मिनिटं त्या घरात बसून केलेले आहेत. मी माझे विचार त्यांना मांडलेले आहेत. मी सातत्याने राजकारणात सक्रिय असलेली महिला आहे, जिनं राजकारण आणि समाजकारण हे स्वतः स्वीकारलेलं आहे. मी व्यवसायामध्ये मी फार कमी लक्ष घालते, कारण कुठलीही स्त्री ज्या वेळेला कोणत्याही क्षेत्रात काम करत असते तेव्हा तिचं प्रथम प्राधान्य हे कुटुंब असतं. त्यानंतर ती एकतर व्यवसाय करू शकते, नाहीतर ती राजकारण करू शकते. नक्कीच ज्या वेळेला मी दोन हजार अकरा साली ज्या वेळेला मी पहिल्यांदा नगरपालिका निवडणूक मी <clears throat> लढवली, त्यानंतर मी ते जे सातत्य जे मी ठेवलं ते मी आतापर्यंत सोडलं नाही. आणि याचीच संधी म्हणून मी आज सावंतवाडी नगरपालिका महिला आरक्षण पडल्यानंतर मी घेत आहे. वारंवार आम्ही महिला संधी मागत असतो, पण कुठेतरी आम्हाला पुरुष हे दाबण्याचा प्रयत्न करत असतात. बोलणाऱ्या महिलेचं आणि कर्तृत्ववान महिलेचं नेतृत्व कधीच कोणत्याच पुरुषाला ते एक्सेप्टेबल नसतं. आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे, आमचे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी नेहमी म्हणत असतात की महिला जितकं चांगलं राजकारण करू शकतात, समाजकारण करू शकतात, एक चांगली उत्तम आमदार बनू शकते, खासदार बनू शकते, नगराध्यक्ष बनू शकते, तेवढा तो पुरुष नाही बनू शकत. खूप कामामध्ये सुद्धा खूप पारदर्शकता असते आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार जर करू कोण जर करू शकतं तर ती एक महिला करू शकते. आज मी एवढ्या मोठ्या घराण्यातली सून आहे. मी आज राजकारण समाजकारण माझं एक मी आज मी एक फार मोठे योगदान देत आहे. आणि मला कोणत्याही पद्धतीने मला खरं तर ह्या क्षेत्रात यायची गरज नव्हती. देवाच्या कृपेने आमच्या घराण्याचा खूप मोठा व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय आहे. सावंतवाडीकर सगळे जाणतात Sakshi vanjari आमचं घराणं फक्त सिंधुदुर्ग पुरतं मर्यादित नाही, तर रत्नागिरी असेल, मुंबई असेल, हा वैश्य समाज फार मोठा वर्ग आहे. अगदी रायगडपर्यंत, गुहागरपर्यंत माझं नाव पोचलेलं आहे. मी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असते, समाजामध्ये मी सुद्धा ऍक्टिव्ह असते. अगदी तुम्ही मुंबईला भाई शेटे जे अध्यक्ष आहेत त्यांना जरी विचारलं Sakshi vanjari हे नाव तरी मला सांगतील. कोल्हापूरमध्ये जर तुम्ही गेलात तर आमचे वळंजू साहेब आहेत जे कोल्हापूरचे महापौर आहेत, सातत्याने मला नेहमी आदराने कार्यक्रमाला बोलवतात. आणि त्या पद्धतीने मी आज एक काम केलेलं एक नेतृत्व आहे जे राजकारणामध्ये एक लोकांसाठी काहीतरी करण्याच्या उद्देशाने आज ती काम करत आहे.
नक्कीच सावंतवाडीकर या नगरपालिका निवडणुकीमध्ये मला नक्की चांगलेच स्वीकारतायत आणि स्वीकारतील सुद्धा. आणि मला ठाम विश्वास आहे की आहे या उमेदवारांमध्ये लोक तुलना करतायत. नगराध्यक्षाची जी निवडणूक आहे ती व्यक्ती बघून होईल. पारंपरिक काँग्रेसचा वोटर आहे तो तर माझ्या पाठीशी राहणारच आहे, कारण आज काँग्रेसची जी गरज आहे ती सातत्याने आत्ताच्या सिच्युएशनमध्ये ही गरज फार मोठी आहे. लोकांनाही कळलेलं आहे. काल सुद्धा आमचे बऱ्याच अल्पसंख्याक वॉर्डमध्ये माझ्या काल मीटिंग झाल्या, तीन सभा मोठ्या झाल्या. त्या तिन्ही सभांमध्ये लोकांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आमचा नाईन्टी नाईन पर्सेंट वोटर जो आहे तो काँग्रेसच्या पाठी पाठी राहणार आहे आणि आम्ही भरभरून मतदान करणार आहेत. मला ठाम विश्वास आहे की काँग्रेसचा पारंपरिक वोटर कुठेही हलणार नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, सातत्याने होत असलेली देशातली परिस्थिती, राज्यातली परिस्थिती, महायुतीचं फोडाफोडीचं राजकारण, पन्नास खोकेचं राजकारण, म्हणजे हे जे नेते आहेत ते फक्त स्वतःचे खिशे भरायला फक्त हे राजकारण चालवतंय, जनतेचं काही पडलेलं नाही आहे. महिलांवरचे अत्याचार तर बाजूलाच ठेवूया, लहान लहान दोन दोन वर्षाच्या, दिल्लीत सुद्धा काल प्रकरण झालं, दोन वर्षाच्या मुलीवरती सामूहिक बलात्कार झाला, सात वर्षाच्या मुलीवरती एका शिक्षकाने बलात्कार केला, मालेगावचं प्रकरण तीन वर्षाच्या मुलीचं बलात्काराचं प्रकरण. मग जर ज्या महिला आज नगरसेवक म्हणून नगराध्यक्ष म्हणून तिकीट मागतायत आणि जे तुम्ही लोकांकडे मतदान मागतायत, मला सांगा यातले किती मुद्दे त्यांनी उचललेत? मी तुम्हाला दाखवू शकते, दिल्लीचं मोठं आंदोलन असेल महिलांच्या अत्याचाराविरुद्ध, आज आमच्या अखिल भारतीय काँग्रेसच्या अध्यक्ष अलका लांबाजी लढतायत, त्यांच्याबरोबर मी सातत्याने दिल्ली आंदोलनात असते, मुंबईच्या आंदोलनात मी असते, नागपूरच्या आंदोलनात मी असते. माझे जे काही पोस्ट आहेत, माझे ज्या स्टोरीज आहेत ते लोक सातत्याने बघत असतात. मला नेहमी सांगतात, मॅडम तुम्ही राजकारणात सक्रिय काम करता. महागाईवरती ज्यावेळेला मी कुडाळमध्ये मोठं आंदोलन केलं त्याची सुद्धा केसेस माझ्यावरती आहेत. महागाईचा फटका सगळ्यात जास्त कोणाला बसतो? सर्वसामान्य वर्गाला बसतो आणि खालच्या वर्गाला बसतो. Sakshi vanjariंच्या आयुष्यात महागाई वाढल्याने काही फरक पडणार नाही आहे. जी हाय कॅटेगरी आहे, जी उच्च लेवलला जी लोक आहेत त्यांना ह्या गोष्टीचा काही फरक पडणार नाही, त्यांना त्या गोष्टी खरेदी कराव्याच लागणार आहेत. जे सर्वात जास्त जो फटका पडतो तो मिडल क्लास आणि लोअर क्लासला पडतो आणि त्यांच्यासाठी आज आम्ही भांडतोय. पाचशेचा सिलेंडर तुम्ही बाराशे करता, पण तुमचे भाजपचे पदाधिकारी असतील, महायुतीचे पदाधिकारी असतील, कोणी बोलत नाही, त्याच्यावर आवाज उठवत नाही. जीएसटी वाढलेला होता, राहुल गांधींच्या सांगण्यामुळे, सातत्याने बोलण्यामुळे तो आज जीएसटी आज कमी झाला. म्हणजे आज जीएसटी कोणी झाला कमी? आज विरोधी पक्षाने सातत्याने ते विषय मांडल्यामुळे कमी झाला. आजही आम्ही मुलींच्या आणि महिलांच्या अत्याचाराविरोधात ममता बॅनर्जींनी सुद्धा संसदेमध्ये तुम्ही फाशीची शिक्षा द्यावी अशा पद्धतीची एक स्ट्रॉंग भूमिका मांडलेली आहे. मग केंद्रात भाजपा आणि महायुतीचं आणि महाराष्ट्रात सरकार असताना सुद्धा तुम्ही आजही महाराष्ट्रात हल्ली ह्या सातत्याने दहा दिवसांमध्ये इतके मोठे विषय होऊन सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती निर्णय का नाही देत आहात? हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. लोकप्रतिनिधींना लोक निवडून कशासाठी देतात? तर जनतेसाठी निवडून देत आहेत. मी जनतेची सेवक आहे.
मला जर उद्या सावंतवाडीकर जर निवडून देत आहेत तर माझं काम आहे की जनतेच्या समस्या आणि त्यांना माझ्याकडून काय अपेक्षित आहे हे काम करणं. मला काय वाटतं त्याच्यापेक्षा जनतेला माझ्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांना माझ्याकडून काय अपेक्षा आहे आणि त्यांना माझ्याबद्दल काय वाटतं हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. हा महत्वाचा मुद्दा मला आज या मुलाखती दरम्यान सांगायचा आहे. मी तुम्हाला आज पुन्हा एकदा आवाहन करते, ही संधी तुम्हाला पुन्हा नाही मिळणार, कारण ज्या पद्धतीने राजकारणामध्ये महायुतीचे काही नेते ते महिलांवर सुद्धा टीका करतायत. आम्ही खूप टाइम झाला आपण आरक्षण मागतोय, पन्नास टक्के आरक्षण आता दिलंय आपल्याला, आज निम्म्या महिला नगरसेविका आहेत. त्यानंतर आपण राजनैतिक आरक्षण मागतोय, आपण आमदारकीला जास्तीत जास्त महिला निवडून याव्या म्हणून आरक्षण काँग्रेस मागत आहे. पण असं आरक्षणानंतर जर अशा महिलांवर खालच्या दर्जाच्या जर टीका होत असतील, खूप गलिच्छ राजकारण जे काही सध्या चाललेलं आहे सावंतवाडीचं, ही सावंतवाडीची संस्कृती कधीच नव्हती यापूर्वी, पण ती काही ठराविक लोक जर करत असतील तर काही त्यांच्यातल्या पण काही नेत्यांनी सुद्धा, अगदी शिंदेच्या नेत्यांनी सुद्धा त्याच्यावरती आक्षेप घेणं गरजेचं होतं. मी खास करून मी तर नाव पण घेईन, संजू परब साहेब, मला मग बिलकुल मान्य नाही. तुमच्या मिसेसचं सुद्धा नाव होतं, संजना परबचं सुद्धा नाव होतं नगराध्यक्षासाठी, त्यांच्यावर जर ही अशी टीका जर झाली असते तर तुम्ही त्या सहन केल्या असतात का? नसतात. तुम्ही ज्या वेळेला निवडणूक लढवता तेव्हा ती उभी असलेली प्रत्येक महिला, मी असो, युवराज्ञी असतील, अन्नपूर्णा असतील, सीमा मटकर असतील, ह्या कुणाच्या तरी सुनबाई आहेत, कुणाच्या तरी पत्नी आहेत. सगळ्यात महत्वाचं, ह्या निवडणुका होऊन जातील, पण आफ्टर निवडणुकानंतर आपल्याला सावंतवाडीचा मतदार फार छोटा आहे, राऊंड एकोणीस वीस हजार. आपल्याला रोज एकमेकांचे चेहरे बघावे लागतात, कार्यक्रमात आपण एकत्र भेटत असतो, लग्न समारंभात तर प्रत्येक व्यक्ती भेटत असते. तुम्ही एकमेकांना उद्या चेहरा तुमचा फेस व्हायला हवा, अशा पद्धतीचं तुम्ही स्पोर्टली निवडणूक घ्या, निवडणूक लढवा ना, जनतेला ज्याला मतदान करायचं तो करणारच, पण लोकांनी याचं उदाहरण एक्झाम्पल सेट केलं पाहिजे कुठेतरी आपण, जे महाराष्ट्रासमोर जे जाईल की सावंतवाडीची निवडणूक आजही आम्ही म्हणतो की फार चांगली लढली जाते. आम्ही आज सर्व मैत्रिणी भेटलो, पण आम्ही जेव्हा भेटतानाच तेव्हा सुद्धा आम्ही मिठ्या मारतो एकमेकींना, बेस्ट विशेष देते, टेन्शन घेऊ नका. लोकांना ज्यांना मतदान करायचे एकच कोणतरी निवडून येणार, चार पाच जण लढतायत म्हणून त्याच्यात काही चार पाच जणांना संधी नाही मिळणार, पण थोडासा हा विचार करून स्पोर्टली लढा, टीका टिप्पणी करू नका. ह्या हा जो मेसेज आहे आज काय होतं, कमेंट्स येतात फेसबुकवर, कमेंट्स येतात फेसबुकवर, राजकारणाची पातळी प्रचंड खालावलेली आहे. पन्नास खोकेनंतर तर ती खालावलेलीच होती, पण ती आणखीन खालावत चाललेली आहे. इकडे तर तुम्ही महाविकास म्हणता आणि कणकवलीत तुम्ही एकत्र लढता, म्हणजे नक्की तुम्ही लोकांची दिशाभूल करताय का? म्हणजे सत्तेसाठी वाटेल ते असं हे पिक्चर तुम्ही लोकांसमोर देऊ नका. विचारधारेशी तुम्ही ठाम राहा. मी जर आज माझ्या विचारधारेने जर आज मी मत मागायला गेले तर मी माझ्या विचारांशी ठाम आहे, त्याच्यात बदल होणार नाही.
आणि ह्या विचारधारेला तुम्ही मतदान करा. राहुल गांधींची जी इच्छा आहे, राहुल गांधींची जी स्वप्न आहेत, ती सर्व जाती धर्मातली लोक संविधानाला मानून राहुल गांधी आज चालत आहेत. त्यामुळे ह्या पद्धतीचं राजकारण आपण या देशासमोर, राज्यासमोर, जिल्ह्यासमोर न्यावं आणि अशा विचारांची अशा विचारांची एक नगराध्यक्ष सावंतवाडीकरांनी निवडून द्यावी, कारण ही एकच संधी मी घेत आहे. या निवडणुकीनंतर आताचं जे काही धनशक्तीचं वाटप, जे काही आम्ही राजकारण ऐकत आहोत, यानंतर मला नाही वाटत की चांगल्या महिला, उच्च शिक्षित महिला, माझ्यासारख्या महिला परत पुढच्या निवडणुकीमध्ये सावंतवाडी नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवण्यास तयार होतील. मी तरी स्वतः नाही तयार होणार. नक्कीच मला आमदारकीला संधी मिळाली तर मी पुढे चान्स घेईन, तोपर्यंत आरक्षण सुद्धा कदाचित पडेल. पण परत ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका आपण नवीन व्यक्तींना संधी देऊ, खास करून माझ्यासारख्या विचारसरणीला आपण संधी देऊ, अशा विचाराने मी चाललेली आहे. आज जर माझ्या पक्षाकडे जर एखादा सक्षम चेहरा असता तर मी नक्कीच दिला असता, पण एवढा प्रबळ दावेदार असून सुद्धा महाविकासने मला कुठेतरी त्यांनी दुर्लक्षित केलं आणि एक बाहेरून कुठून तरी आपण उमेदवार आणायचा, नेहमी पक्षात आणायचा, परत तो पक्ष सोडून जाणार, विधानसभेला जी झाली तीच पुनरावृत्ती आता परत करायची पुन्हा. बरं, आले राहिलेला उमेदवार निवडून आल्यानंतर राहील का त्या पक्षामध्ये, याची सुद्धा लोकांना गॅरंटी नाही आहे, असे बरेच लोक आम्हाला सांगतात. Sakshi vanjari नक्कीच काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहेत, पुढेही काँग्रेस पक्षात राहणार, निवडणुकीनंतर सुद्धा त्यांना काम करायचं आहे, पण जनतेने वारंवार आपल्याला संधी देत नाहीयेत. कुठंतरी ह्याचा सुद्धा कुठेतरी मनाला त्रास होतो की आपण खरंच योग्य पक्षात आहोत का, लोक आपल्याला स्वीकारत नाहीयेत का, असा सुद्धा एक मनात कुठेतरी शंका येत राहते. पण मला वाटतं हा बदल नक्कीच या निवडणुकीमध्ये होईल आणि मला लोक स्वीकारतील आणि मी खूप चांगल्या मताने मी विजयी होईल. काँग्रेस या हात चिन्हावरती तुम्ही मला भरघोस मताने निवडून द्यावं. तुम्हाला सावंतवाडीचा विकास कसा असतो तो तुम्हाला बेसिक समस्यांपासूनच मी सुरुवात करते आणि जो पर्यटन असेल, आपला पाणी प्रश्न असेल, हॉस्पिटलचा विषय असेल, मी हॉस्पिटलसाठी सुद्धा मी एक चांगला पर्याय आणि चांगला प्लॅन केलेला आहे आणि त्याच संदर्भात आमच्या चर्चा सुद्धा सुरू आहे. नक्कीच सावंतवाडीमध्ये तीन महिन्यामध्ये निवडून आल्यानंतर तीन महिन्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं इम्प्लिमेंट सुरू होईल. जनता दरबार फक्त नगराध्यक्षांचा नाही बसणार, तर माझ्या प्रत्येक नगरसेवकांचा प्रत्येक वॉर्डमध्ये महिन्यामध्ये जनता दरबार बसेल आणि त्यामध्ये लोकांच्या समस्या आणि त्यांचे विचार ऐकून घेऊन या नगरपालिकेचा कारभार खूप पारदर्शक चालवला जाईल, एवढं मी मात्र तुम्हाला सांगू इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.